नमस्कार. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आता पार्वती आजी स्वतःशी बोलत असते, मी आत्तापर्यंत या रमाच्या विरोधात होते, मला रमा या घरामध्ये नकोशी होती, पण नक्कीच मी चुकीची आहे. या घरातील खरी लक्ष्मी ही रमाच आहे. मी रमाला आत्तापर्यंत दिलेला त्रास हा काही कमी नाही आहे. आता काहीही करून मला अक्षयच्या आयुष्यामध्ये रमा ही हवीच आहे. आणि लगेचच आता आजीने ठरवलेलं असतं, काहीही होऊ दे, मला रमाचे पाय धरावे लागले तरीही धरीन, पण माझ्या अक्षयसाठी त्याची बायको म्हणून रमाच अगदी योग्य आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता हॉलमध्ये बॅग भरून आलेल्या रमाला थेट इरावती म्हणत असते, काय ग, शेवटी माझं ऐकलंस ना तू? या घरातून चालती पडतेस ना? लक्षात ठेव रमा, पुन्हा या घरामध्ये यायची हिंमत करू नकोस. त्यावर लगेचच रमा म्हणत असते, तुम्ही माझ्याशी या पद्धतीने बोलताय, पण अजूनही मी तुम्हाला उलट उत्तर दिलेले नाहीये, यासाठी तुम्ही स्वतःला शहाण्या समजू नका. त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, हे बघ रमा, तू आता या घरातून चालती पडतेस ना, म्हणून तुला काय बोलत नाहीये. जर तू हा विचार नसता मनात आणलास ना, तर मात्र तुझ्या मागे मी हात धुवून लागली असती. त्यावर रमा म्हणत असते, खरं तर तुमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही वाचताय, नाहीतर या घरात मी राहिली असते ना, तर या घरात तुमचं जीणं हराम करून टाकलं असतं मी. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी रमाने आपली बॅग उचललेली असते आणि थेट ती आता घरातून पाऊल बाहेर टाकणारच असते. तेवढ्यात आपण पाहतोय पार्वती आजीने मागून आवाज दिलेला असतो, थांब थांब रमा. हे वाक्य ऐकल्यावर आता रमा थोडी अचंबित झालेली असते, कारण चक्क पार्वती आजीने आवाज दिलेला असतो. जी बाई रमाला कधीही या घरात उभं राहायची जागा द्यायची इच्छा ठेवत नव्हती. आणि अशातच आता रमा वळते आणि तेवढ्यात पार्वती आजी म्हणत असते, रमा होय, मीच तुला आवाज दिलाय आणि माझी अशी इच्छा आहे की हे घर सोडून तू जाऊ नये. अगं हे घर तुझं हक्काचं आहे, हे घर तुझं आहे, या घरातील माणसं तुझी आहेत, मग का तू त्यांना सोडून जात आहेस? आता हे वाक्य ऐकून सीमाला खूपच बरं वाटलेलं असतं. सीमा स्वतःशी बोलत असते, नशीब नशीब आईंनी रमाला थांबवलंय, नाहीतर रमाला मी कसं काय थांबवलं असतं, कारण ही इरावती तर मला अक्षरशः वेडा करून टाकत आहे. तेवढ्यात आपण पाहतोय इरावती वळते आणि म्हणत असते, काय चाललंय तुमचं, का थांबवताय तिला? तिला जर जायचं असेल तर जाऊ दे ना.
आता तुम्ही मध्ये आडकाठी करू नका हा. त्यावर पार्वती आजी म्हणत असते, इरावती, काय समजतेस तू स्वतःला? तुला काय वाटलं, या घराची मालकीण आहेस का तू? लक्षात ठेव, या घरावर माझा अधिकार जास्त आहे आणि जर माझ्या अधिकाराचा वापर मी केला ना तर तुझी जागा या घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात नसेल. हे वाक्य ऐकल्यावर इरावती चांगलीच गांगरते. तिला कळून चुकलेलं असतं, या म्हातारीच्या नादी लागलो तर ही म्हातारी आपली चटणी करेल. आणि अशातच आता थेट इरावती मूग घेऊन गप्प असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे अक्षय आलेला असतो. अक्षय म्हणत असतो, काय चाललंय? आणि अशातच आता थेट अक्षयला रमाच्या बाजूला रमाची बॅग दिसत असते. अक्षय मनातल्या मनात बोलत असतो, चला माझ्या मनासारखं घडतंय, चालली ही रमा घर सोडून. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता पार्वती आजी म्हणत असते, रमा काय म्हटलं मी तुला, आलं नाही का लक्षात? थांब तू, या घरातून कुठेही जायचं नाही, हे तुझं हक्काचं घर आहे, या घरची तू लक्ष्मी आहेस. त्यावर आता अक्षय म्हणत असतो, आजी लक्ष्मी वगैरे काही नाही हा, रमा चालली आहे ना, जाऊ दे तिला, तिला थांबवण्याची चूक तू करू नको. त्यावर पार्वती आजी म्हणत असते, अक्षय हे तू बोलतोयस? अरे एकेकाळी रमाच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा राहणारा तिचा नवरा तू आज चक्क तिच्या विरोधात आहेस तू. त्यावर अक्षय म्हणत असतो, हो, कारण माझ्या मनाविरुद्ध घडलंय सगळं, आजकाल मला काडीचीही किंमत मिळत नाहीये. त्यावर आजी म्हणत असते, हे बघ अक्षय, तुला किंमत मिळत नाहीये यासाठी तू तुझ्या बायकोला घराबाहेर काढणार आहेस का? त्यावर अक्षय म्हणत असतो, हो, तिचीही इच्छा आहे या घरात न राहण्याची. त्यावर आता आजी म्हणत असते, अक्षय तू तर मध्ये बोलूच नको, सर डोकल्यासारखं वागू नकोस नरसाळ्या. असं म्हटल्यावर आता थेट अक्षय म्हणत असतो, आजी चक्क तू माझा अपमान करतेस. त्यावर आता अक्षयला थेट आजी म्हणत असते, एवढा पण मोठा झाला नाहीस तू की माझ्या चार गोष्टी तुला झोंबावं लागल्या. आणि तेवढंच आपण पाहतोय इरावती थेट अक्षयच्या बाजूने बोलू लागते, अक्षय तुझं म्हणणं पटतंय मला, या रमाला घरात ठेवणं म्हणजे आपल्याला डोक्याला तापच आहे. आणि अशातच आता पार्वती पुढे येते आणि म्हणत असते, इरावती मगाशीच तुला सांगितलं मध्ये बोलण्याची चूक करू नको, नाहीतर दोन्ही भाग तुझे सुजवून काढीन मी. त्यावर इरावती म्हणत असते, काय बोलताय तुम्ही हे? त्यावर पार्वती आजी म्हणत असते, हो, जे मी बोलते ना ते मी करून दाखवते, हवं असेल ना तर आगावगिरी करून दाखव, नाही तुझी दोन्ही भाग सुजवून काढले तर नावाची पार्वती नाही मी.
आणि अशातच आपण पाहतोय अक्षय म्हणत असतो, आजी शांत हो, असं चिडचिड करून काय होणार नाहीये. त्यामुळे तू लक्षात ठेव, आमच्या विरोधात जाणाऱ्या रमाला मी या घरात ठेवू देणार नाही, राहू देणार नाही. आणि अशातच आता रमा म्हणत असते, आजी काय करू नक्की, मी थांबू की जाऊ? तेवढ्यात ती आरोही म्हणत असते, आई तू थांब, तू कुठेही जाऊ नको. अशातच आपण पाहतोय पार्वती आजी म्हणत असते, पाहिलंस, तुझी स्वतःची लेक तुला म्हणते कुठे जाऊ नको. आता मात्र निर्णय तुझा आहे, तुला थांबायचं आहे की नाही थांबायचं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय सीमाकडे पाहत रमा म्हणत असते, मला तर आता या घरात राहावंच लागेल, कारण माझी हक्काची आई, हक्काची आजी आणि माझी लेक जर मला म्हणत असेल की इथून कुठेही जाऊ नका तर मी कुठेही जाणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर इरावतीच्या डोक्यात तळपायाची कळ गेलेली असते. ती लगेचच म्हणत असते, ओ शिट, काय चाललंय हे सगळं, म्हणजे ही आता रमा इथे राहणार? त्यावर लगेचच आता सीमा पुढे येते आणि म्हणत असते, हो रमा इथेच राहणार, काय करणार तू बघते मी. आणि अशातच आता इरावतीने बाजूला असलेला फ्लॉवर पॉट उचललेला असतो आणि जोरात जमिनीवर आपटलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय पार्वती आजी म्हणत असते, ए इरा, हे तुझ्या बापसाने नाही पाठवलं इथे आपटतेस ते, याचे पैसे तुला भरावे लागतील. आणि अशातच आता थेट आरोही मध्ये काही बोलणार तेवढ्यात रमा म्हणत असते, नाही आरोही बाळा, असं मध्ये बोलायचं नाही मोठ्यांच्या. आणि तेवढ्यात आपण पाहतोय इरावती चिडचिड करून शेवटी आपल्या बेडरूममध्ये निघून जाते. अशातच आता थेट रमा पुन्हा एकदा या घरात स्वतःच्या हक्काच्या घरात राहत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रमाचा हा निर्णय योग्य आहे का? आणि आज पहिल्यांदा पार्वती आजीने रमाच्या बाजूने स्टँड दिलाय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.